मुलं वैभव की भरकटलेलं वैभव? आपली मुलं हेच आपलं खरं वैभव आहे. त्यांच्यामुळे संसाराला चैतन्य येतं, घराला रंग चढतो आणि जीवनाला अर्थ मिळतो. लेकरांच्या हसण्यात, त्यांच्या निरागस बोलण्यात आणि त्यांच्या यशस्वी प्रवासात आई वडिलांचं संपूर्ण समाधान दडलेलं असतं. पण आज दुर्दैवानं हेच वैभव नकळत भरकटताना दिसत आहे. शिक्षणाच्या वाटेवरून चालायचं सोडून अनेक मुलं सोप्या मार्गांच्या शोधात निघाली आहेत. अभ्यासाची खोली, शिस्तीची जाण आणि संस्कारांची पायरी यांच्याकडे त्यांचा ओढा कमी झाला आहे. मोबाईलच्या पडद्यावर क्षणिक चमकणाऱ्या गोष्टींनी पुस्तकांच्या पानावरचा खरा प्रकाश हरवून टाकला आहे. पालकांनी घाम गाळून उभी केलेली स्वप्न, शिक्षकांनी घडवायची ठरवलेली शिल्प या सगळ्याला मुक्त व्हावं लागतंय. जेव्हा मुलं अभ्यासाऐवजी आळशीपणात, शिस्तीऐवजी बेफिकिरीत आणि संस्कारांऐवजी बाह्य आभासात गुरफटून गेलेली पाहत आहोत, तेव्हा आजच्या या स्थितीकडे पाहताना प्रश्न पडतो, हे वैभव खरंच आपल्यासाठी संपत्ती ठरणार आहे की नकळत ओझं? याचं उत्तर आपणच ठरवायचं आहे. योग्य दिशेनं पाऊल उचललं तर हे वैभव सुवर्णमय होईल, नाहीतर काळाच्या वाळवंटात हरवून जाईल. मित्रांनो, सध्या युद्ध युक्रेन आणि रशिया या दोन देशात सुरू झालंय. नेपाळही गेल्या अनेक दिवसांपासून धुमसतोय. पण खरी वस्तुस्थिती तुम्ही जाणून घेतली का? अहो, खरं युद्ध हे आपल्या घरात, आपल्या मुलांमध्ये आणि त्यांच्या मनात सुरू झालंय. आणि हे विध्वंसक विचार पेरले जात आहेत मोबाईलच्या माध्यमातून. ज्या मुलाने आपल्याशी मनमोकळ्या गप्पा माराव्यात असं आपल्याला वाटतंय ना, तोच मुलगा सध्या प्लॅन करतोय तुमचा मोबाईल कधी उडवता येईल याचा. मोबाईल दिला नाही तर मुलं किती विध्वंसक होतात हेही आपण बघितलंच आहे. आता प्रश्न असा आहे की मुलांच्या अशा वागण्याला जबाबदार कोण? होय, आपल्याशी अशी वेगळी वागणारी मुलं, त्यांना घडवणारे शिक्षक की जन्मदाते आईबाप? खरे गुन्हेगार कोण?
माझा मुलगा चांगला झालाच पाहिजे असा अट्टाहास धरणारे आपण मुलं घडवतोय की मुलं बिघडवतोय? मित्रांनो, याच विषयावर भाष्य करण्यासाठी मी प्राध्यापक सचिन गीते तुमच्याशी नाद माय मराठीचा या यूट्यूब चॅनलद्वारे संपर्क साधत आहे. मुलं बिघडण्याची कारणे आणि उपाय. मित्रांनो, आज मोबाईल आहे, इंटरनेट आहे, इंस्टाग्राम आहे, पण अभ्यास, शिस्त आणि संस्कार आहेत का? हा प्रश्न जर प्रत्येक घराने स्वतःला विचारला तर खरे चित्र उघडे पडेल. कारण आज मुलांकडे गॅजेट्स आहेत पण मूल्य नाहीत, सवयी आहेत पण शिस्त नाही, डिग्री आहेत पण संस्कार नाहीत. म्हणून अभ्यास, शिस्त आणि संस्कार रुजवण्याची खरी गरज आहे. अभ्यास. आजची मुलं खूप बुद्धिमान आहेत हे खरं आहे, पण मोबाईल गेम्स, सोशल मीडिया, सततचा स्क्रीन टाईम यामुळे त्यांचं लक्ष अभ्यासापेक्षा मनोरंजनाकडे जास्त जातं. आजची मुलं शंभर गाण्यांचे बोल पाठ करतात पण साधा एक पाढाही पाठ नाही. क्रिकेटपटूंचे रन लक्षात राहतात पण शिवाजी महाराजांचे जन्मवर्ष किती विचारलं की तोंडात बोट घालतात. हे कसले शिक्षण? अभ्यास म्हणजे केवळ परीक्षा पास होणे असे नाही, अभ्यास म्हणजे आयुष्य जगण्याची ताकद कमवणं. एखाद्या मुलाने रोज दोन तास मनापासून अभ्यास केला तर त्याला ना ट्युशनची भीक मागावी लागेल ना कोचिंग क्लासेसमध्ये हजारो रुपये घालावे लागतील. आज जर आपण अभ्यासाकडे दुर्लक्ष केलं तर उद्या संधी आपल्या हातातून नक्कीच निसटून जाईल. मित्रांनो, मुलांना प्रश्न विचारू द्या, चुका करू द्या, पण त्या चुकांमधूनही शिकू द्या. माझ्या मुलाने इंजिनियर, डॉक्टर व्हायलाच पाहिजे अशी बंधनं मुलांना घालू नका. त्यांच्या आवडी, त्यांच्यातील गुण इत्यादी ओळखा. पालकांनीही स्वतः थोडा वेळ मुलांच्या अभ्यासासाठी द्यावा. रोज तीस मिनिटं मुलाच्या शेजारी बसून त्याला विचारावं, आज काय शिकलास? मग बघा, मुलं तुमची होतील आणि अभ्यास मुलांचा होईल. दोन, शिस्त. आज मुलं पाच तास मोबाईलवर घालवतात आणि पाच मिनिटं व्यायामासाठी वेळ काढू शकत नाही. आज घरातले सगळे नियम मुलं मोडत आहेत आणि आई वडील चालायचंच, मुलं आहेत म्हणून गप्प बसतात. पण लक्षात ठेवा, स्वतःला शिस्त लावली नाही तर आयुष्य धक्के देऊन शिस्त लावणारच आहे. मग त्यासाठी भविष्याची वाट का पाहिजे?
शिस्त म्हणजे कोणाच्या भीतीने लावलेली शिक्षा नाही. सकाळी वेळेवर उठणं, दिलेला शब्द पाळणं, स्वतःच स्वतःवर नियंत्रण ठेवणं ही आहे खरी शिस्त. तीन, संस्कार. संस्कार नसलेली मुलं हुशार असू शकतात, पण माणूस पण गमावलेली. आणि खरं सांगतो, माणूस होणं महत्त्वाचं आहे. इंजिनियर, डॉक्टर, वकील हे त्यानंतर होता येतं. संस्कार हे मातीसारखे असतात. त्या मातीवर अभ्यासाचं झाड उभं राहतं, शिस्तीचं पाणी मिळतं आणि मग त्या मुलाचं आयुष्य फुलतं. मित्रांनो, संस्कार म्हणजे सॉरी आणि thank you एवढंच नाही, तर संस्कार म्हणजे आईवडिलांचा सन्मान, गुरूंचं ऐकणं, वडीलधाऱ्यांचा आदर आणि छोट्यांवर प्रेम. मित्रांनो, जर आयुष्यात खरोखर यशस्वी व्हायचंच असेल तर एकच गुरुकिल्ली लक्षात ठेवा: अभ्यास, शिस्त, संस्कार. ज्ञान डोक्यात, शिस्त अंगात आणि संस्कार रक्तात आले तर या जगात कुणीही तुम्हाला हरवू शकणार नाही. नाहीतर मोबाईल, फॅशन आणि उगीचाच दिखावा या गोष्टी उद्ध्वस्त करण्यासाठी टपलेल्याच आहेत. म्हणून आजपासून ठरवा, रोज थोडा अभ्यास करा, रोज थोडी शिस्त पाळा आणि रोज थोडे संस्कार जपा आणि बाकी बाकी सगळं आपोआप होईल. लक्षात ठेवा, मोबाईलचा चार्ज संपेल पण संस्काराचा चार्ज कधीच संपणार नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.